मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेनामी करायची नाही. मी आणि मराठा समाज मैदानातच नव्हतो. आम्ही नाही तर कशाला वळवळ करतो. सरकारला जाहीरपणाने सांगतो, मराठा आरक्षण द्यायचं नाही तर पुन्हा छाताडावर बसणार, सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहोत. सरकार आलं त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आरक्षणात खोडा घातला तर तुम्हाला गुडघ्यावरच टेकवणार. एका जातीवर शक्य नव्हतं म्हणून आम्ही बाजूला झालो. कुणाचीही सत्ता आली तर आम्हाला संघर्ष करावाच लागणार, पण हुरळून जायचं नाही. मराठ्यांना छेडायचं काम करायचं नाही. सत्तेत आले म्हणून दादागिरी करायची हे मराठ्यांपुढे चालणार नाही. नसता भोग भोगावे लागतील. चांगलं लोक निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं. मी कुणाच्याही दावणीला मराठा बांधला नव्हता. मराठ्यांशिवाय राज्यात कुणाचीही सत्ता येऊ शकत नाही. आता मराठ्यांनी दिलं तर मराठ्यांना द्यायचं. मराठ्यांना मनगट लावायचं काम करायचं नाही. मराठ्यांच्या नादी लागणं सोपं आहे का?
काय लागलेच गार हवा लागा लागली हो, गार हवा लागा. हे धरा ना इथं आहे तुम्ही
थंडी थंडी सुटली ना.
एकूण एक खुर्ची घ्या.
घे, पलीकडे ये जरा.
बारीक झाली.
रवी, रेकॉर्ड करते. हा, ठेवलं. नाही, धरायची.
का? रवी येतोय. बस नाही.
हलके हलके घेतली का?
लांब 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 घेतली.
संजू काका फक्त मुंबईचा समोर धरा.
मुंबई.
धन्यवाद. आता मस्त निवांत बसतो आता.
हा ते काय आता दिलं नाही सोडायचा.
नाही तो ह्या- ह्याच्याकडे दे.
आहेर पाहिजे, आहेर. जमत होती हो. नाही का?
काय साहेब?
त्याला पाटील त्याला खालून असा आधार नाही.
नाही नाही ते त्यांचे दुसऱ्याने प्रश्न विचारला त्यांची मजा बघायची.
ते झाड आहे ना ते.
मग ते म्हणतात बोलायला ना तिकडचा प्रश्न आला ते म्हणते गादा असं करते ते कोणीच, पण ते पुढचा काय थांबत नाही प्रश्न विचारायला.
थोडस पलीकडे घेऊन असं सेंटर येतं, येऊ शकतं नाही का?
इकडे घ्या.
ठीक आहे, असं ते आला ना फ्रेम मध्ये, ते आकडं ना.
पाटील, काल ज्याप्रमाणे अं, महायुतीला विजय मिळाला, वेगवेगळे घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहेत, या विजयाकडे तुम्ही कसं बघता?
नाही ना, आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं. पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे. उगाच लोकांच्या जत्रात जायचं, लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं, हे काय हे चाळाने बंद केलं. पण लोकांना कळतं हो तुमची अवकात, तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं. उगाच त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे मग म्हणायचं काय गरजच नाही ना. आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ भुजबळ असं म्हटले की जरांगे फॅक्टर फेल झाला, तर रात्री तीन वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले, सभा घेतल्या.
अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? मी सांत्वन भेटीला होतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन, आणि तिकडून गेलो. मराठा राजकारण्यांच्या दहशतीपासून मुक- पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केला. मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय, आरक्षण सुद्धा देऊ शकलोय, राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय, मराठा ताकदीने एकजूट झालाय, मग त्याला मी बांधून कसा ठेवल? बंधनमुक्त केलं. मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं. त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळाला काय आणि कोणा सरकार आलं काय, आम्हाला काही सुतकच नाही. आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं. कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना, कोणी पण येऊ दे, आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यामुळे आम्ही मैदानातच नाही, मराठा समाज नाही, मी पण नाही. आणि मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर, काय विश्लेषण करता, काय बुद्धिजीवी तुम्ही, काय डोके बसतात तिथं नुसत्या चहा पेत त्यांसंग गप्पा ठोकेता येशीत. अरे मैदानात जर असतो ना धुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी. आपण आम्ही एका जातीवर जाऊच शकत नव्हतो. कसं वाटोळं करायचं गोरगरिबाचं? मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं? या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा. त्यांच्यातले रग कमी नाही, शक्ती कमी नाही, बळ बी कमी नाही, त्यांच्या मनगटात आणखीन बी जोर आहे. आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हानता मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले, काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं? मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगे फॅक्टर फेल झाला, मैदानात नसणाऱ्या माणसाला काय मर्दानगी, काय विश्लेषण, काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल, हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत. हा, मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची, ही रॅली आमची, गर्दीत घुसतात त्यांच्या. म्हणजे पाळणे लोटायला सवय लागली लोकांच्या लेकराची. काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर, याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा, त्याला म्हणतात फॅक्टर. प्रचार करायचा एकाचा, सभा घ्यायची एकाची, पडतोय तिसरं निवडणूक चौथंच आणि आमचा फॅक्टर. काय तुमचा फॅक्टर, काय चव आली आणि चौथाना चव तुम्हाला, काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे. अरे माणसाने कसं काम करावं? हा, सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे. सभा घेतल्या एकाच्या, निवडून आलोय तिसरंच आणि आमचा फॅक्टर काय बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने, एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे. काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत. ऐ दोनशे चार मराठ्याचे. उग हाव नाही बुळबुळ गाड्या आहे कोण कोण आल्या तर कोण कोण नाही काही सांगत येत. मग उघडले लिहायले नसतं होत.
मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं भैया, मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो. ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं. हे कसं जमल, हे कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवलंय, मराठ्यांना मालक ठेवलंय, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? आरक्षण मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. जे करायचे आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसते, लेकराच्या बाजून स्वतःचे. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिलंय, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तर करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं आणि निवडून येणाऱ्यांनी म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतत नाही. त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं, त्याच्या मदतीला जायचं, डोकत लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकटात उभा आहे आणि माझ्यावर संकटात मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल, त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो?
सगळे बोच्यावर आपटी मोकळा झाला आणि म्हणा अं, आमचा पॅटर्न आहे तो, ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकडं, मराठ्याचा तो पुरे हायात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्तडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत येत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हायात जाईल सगळी मराठा शोधिने शोधिनात. आमचा पॅटर्न मुळे निवडून आले. काय पॅटर्न फाटर्न रे आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन आणि उगाच एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय? काय उगाच शेंगा सोडीत येत. ओके, चलो धन्यवाद.